ETS मोजणी न केल्यास विकास कामाच्या ठिकाणी आंदोलन. वर्धा, यवतमाळ, नांदेड नवनिर्मित रेल्वे प्रकल्पाच्या विकासाचं काम सध्या जोरात सुरू असताना उमरखेड, पुसद, डिग्रस, नांदेड या ठिकाणी फेज 4 व 5चं काम चालू असून त्याचे कंत्राट मॅक्स इन्फ्रा, सुशी राघवा या कंपन्यांना दिलेले असून उपकंत्राटदार अजून बरेच आहेत. सविस्तर वृत्त असं की रेल्वे विकास कामाच्या उत्खननातील करोडो रुपयांचा गौण खनिज रेल्वे कंत्राटदार किंवा उपकंत्राटदार हे राज्य शासनाच्या महसूल विभागातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमतानं खुल्या बाजारात विकत असून दर दिवशी करोडो रुपयांच्या शासनाचा महसूल बुडविला जात असून दर दिवशी लाखो रुपयांची कमाई केली जात आहे. त्याचबरोबर नैसर्गिक साधन संपत्ती नष्ट केल्या जात आहे. सर्रास कायद्याचं उल्लंघन केले जात आहे असं स्पष्ट निदर्शनास येत आहे. अशी तक्रार संबंधित विभागाला तसेच विद्यमान महसूल मंत्री श्री बावनकुळे यांना केल्या गेलेली असून यासाठी वारंवार चौकशीची मागणी तसेच ETS मोजणीची मागणी केली जात आहे. परंतु संबंधित कर्मचारी जाणीवपूर्वक ETS मोजणी करण्यासाठी टाळाटाळ करीत असल्याचं स्पष्टपणे निदर्शनास येत आहे. त्यानुसार यातील तक्रारदार अमोल कोमावार व्हिसलब्लोअर यांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना केलेल्या तक्रारीनुसार केलेल्या तक्रारीवर तात्काळ जर ETS मोजणी केली गेली नाही तर विकास कामे चालू असलेल्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आमरण उपोषण आंदोलन करेल अशी तक्रार संबंधित विभागाला केलेली असून रेल्वे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्काळ चौकशी करण्याचे आदेश देण्याकरिता तक्रारीत नमूद केलं. त्याचबरोबर जोपर्यंत ATS मोजणी होणार नाही तोपर्यंत सर्व देयके थांबवीत तसेच कामसुद्धा थांबवावेत असं तक्रारीत स्पष्ट नमूद केलंय. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यापूर्वी अमोल कोमावार व्हिसलब्लोअर यांनी यवतमाळ येथील मोठमोठ्या रेल्वे कंत्राटदारावर करोडो रुपयाचा दंड ठोठावला असून सध्या मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ नागपूर येथे जनहित याचिका सुद्धा दाखल झालेली असल्याची माहिती मिळालेली आहे.